तिकडे आणलं मग असं गाय बांधलेच नाही तर त्यांनी गाय तशाच सोडून दिला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हटलं मम्मी बाग आपल्या गायी दुसऱ्याच्या आवारात गेले तर पप्पा काय मग मग ते असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचंच कळणा असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून मग अंकलच्या आधी मी तुकडून आले परत काय झालं की म्हणून मग hm. अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलूनच गेलं म्हणजे असं वरून करायला उचलना ना गेलं मग अंकलनी ते उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती, ती दुवं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटत कसं पण येऊन भेटत मला असं म्हणजे लाड करत माझ्या भाऊ माझा लाड होता पप्पा काय म्हणायचं तुला काय नको दिसत होऊन दाखव म्हणायचे मला तुझी गेले तर काय का, गे तुझी कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येत असं म्हणजे डबल नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोनला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही दिवशी ती की रडायचं गाळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बी रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं गप्पसायचं असं म्हणजे सहन करायची ही होते त्याच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय का वाटत वाईट वाटतंय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय पप्पा स्वप्न पूर्ण करणार काय मागणी जसं माझे पप्पा गेला तसं कोणाची जाऊन हेच आहे नुकसान झालं हो सगळं ऊसात पण पाणी आहे पेरुथाय लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे पेरूला पाणी लागून आळ्या लागलं